नमस्कार मैत्रिणींनो, मी शरी माझ्या पुणेरी पंगतमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मिक्स भाजी. तर ही मिक्स भाजी थोडीशी वेगळी आहे. जी नॉर्मल आपण पंजाबीची भाजी करतो मिक्स भाजी, तशी ही भाजी नाही आहे. पटकन होणारी, झटकन होणारी आणि सगळ्यांना आवडणारी अशी ही भाजी आहे. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता अशी छान अशी फोडणी घालायची आहे. भाजीमध्ये आपण कोणत्याही ग्रेव्हीचा वापर करणार नाही, त्यामुळे स्पायसीपणाचा कमी असेल, पण चवीला अतिशय सुंदर लागणारी ही भाजी. आता ह्यामध्ये मी आलं लसूण जे ठेचलेलं आहे ते घातलेलं आहे. याचा मस्त असा वास येत आहे. तसेच यामध्ये आता घालूया आपण बारीक चिरलेला कांदा. कांदा छान असा गुलाबी होतो पण परतून द्यायचा आहे. छान कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाला की यामध्ये आपण घालणार आहे हळद घालायची आहे आणि हळद घालून पुन्हा एकदा सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे. आता कांदा भाजून झाला की मिश्रण एकजीव करूया आणि त्यामध्ये घालणार आहे बारीक चिरलेला टोमॅटो. हे करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची तयारी आधी करायची गरज नाही, पटकन होते, मुलांच्या डब्यालाही होते ही भाजी पटकन अशी. आता टोमॅटो घातलेला आहे तर टोमॅटो छान असा परतून घेऊया. यामध्ये मी गाजर, शिमला मिर्च, फ्लॉवर, परसबी या भाज्या वापरलेल्या आहेत. तर या भाज्यांपैकी मी फ्लॉवरमध्ये बारीक अळ्या असतात, त्यामुळे फ्लॉवर आधी मी थोडासा पार बॉईल म्हणजे अर्धा बॉईल करून घेतलेला आहे. आता तो फ्लॉवर घालायचा आहे आपल्याला. त्यानंतर यामध्ये घालूया बटाटा, शिमला मिर्च, गाजर, बारीक चिरलेली परसबी घालायची आहे. आता सगळ्या भाज्या घालून झाल्या आहेत. तुम्हाला अजून काय भाज्या एक्स्ट्रा ॲड करायचं असेल तर तुम्ही ॲड करू शकता यामध्ये. आता आपण छान हे मिक्स करून घेऊया, जेणेकरून फोडणीही प्रत्येक भाजीला लागेल. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत.
आता यामध्ये घालूया लाल तिखट, जे तुम्ही नॉर्मल भाजीनं वापरता ते तिखट तुमच्या चवीनुसार. तसेच तुम्ही यामध्ये गोडा मसाला घालू शकता. मी इथं एव्हरेस्टचा मीठ मसाला वापरलेला आहे. एव्हरेस्टच्या मीठ मसाल्याने याला खूप छान चव येते. साधारण 1.5 चमचा हा मसाला मी वापरणार आहे. मी बऱ्याचशा माझ्या पंजाबीच्या भाज्यांमध्ये या मसाल्याचा वापर करते. तसेच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चिमूटभर साखर घालायची आहे. तर ह्या भाज्या करताना इथे पाण्याचा वापर आपण करायचा नाही, पाणी घालायचं नाही. आता हे मिश्रण एकत्र करून घ्या. सगळी भाजी मसाला हा एकत्र करून घेऊया. छान अशी परतून घ्यायची आहे भाजी. तुम्ही एकदा ही भाजी केली की तुमचे घरचे तुम्हाला म्हणतील की सारखी ही भाजी कर, कारण की माझ्या मुलांना ही भाजी खूप आवडते. तर हे मिक्स करून घेऊया. आता याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे आणि झाकणमध्ये वरती पाणी घालायचं आहे. ही भाजी वाफेवर शिजवायची आहे, यामध्ये पाणी घालायचं नाही. हीच या भाजीची खासियत आहे की याच्यामुळे याची टेस्ट आणखीच छान येते. ह्याला 5 ते 7 मिनटं लागतील, कारण की फ्लॉवर ऑलरेडी शिजलेला आहे आणि बटाटा शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर झाकण काढून बघूया. मस्त असा भाजीचा वास येतो आहे. ही भाजी आता रेडी आहे. तर तरी पण आपण एकदा चेक करून घेऊया की बटाटा शिजलेला आहे की नाही. तर भाजी पूर्ण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण चेक करूया की बटाटा शिजलेला आहे की नाही. तुम्ही बघू शकता बटाटा शिजलेला आहे. तर ही भाजी रेडी आहे. आता ह्या भाजीवरती वरून आपण कोथिंबीर घालायची आहे. ही भाजी करायला अतिशय सोपी आहे, पटकन होणारी आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की लिहून कळवा. माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.